Bhaskar Jadhav शिउबाठात नाराज आहेत का अशा चर्चांना उधाण आलेलं आहे. गुहागर मतदारसंघातील चारही सभांना जाधवांची दांडी आणि भास्कर यांच्या अनुपस्थितीमुळे चर्चांना उधाण. गुहागर विधानसभा मतदारसंघातील चारही सभांना स्थानिक आमदार भास्कर जाधव यांची दांडी. तर घरी पुतण्याची हळद उतरणी असल्याचं कारण सांगत भास्कर जाधव यांनी अनंत गीते यांच्या प्रचार सभांकडे सपशेल पाठ फिरवली आहे. भास्कर जाधव यांच्या अनुपस्थितीमध्ये अनंत गीते यांच्या सभा संपन्न झाल्या. नेत्यांच्या नाराजी नाट्यामुळे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मात्र संभ्रमात आहेत. ऐन निवडणूक काळामध्ये भास्कर जाधव यांची नाराजी सध्या चर्चेचा विषय ठरतोय. भास्कर जाधव यांच्या अनुपस्थितीमुळे चर्चांना उधाण.